चिखलगुट्टा म्हटलं तर जरी आजारी असलं तरी बैल पळवल्यानंतर आजार सुद्धा दूर होऊन जातोय, एवढं ते ताकदीनं नातं जुळलेलं आहे.
येणारच. आज तुम्हाला पहिला नंबर भेटलेला आहे, तुम्हाला कसं वाटत आहे?
आज पहिला नंबर सगळी बैल पळणारी आहेत ती एक नंबरसाठीच पळत आहेत. फक्त त्यांचं मॅनेजमेंट जे आपण जे पळवतोय सोडणाऱ्यांचं आणि गुट्टेकऱ्याचं परत बैलांचं ज्यावेळी कॉम्बिनेशन एकत्र म्हणजे ओके होणार त्यावेळेस तो.
तुम्ही किती वर्ष करा लागला हे शर्यतीत भाग घ्यायला? किती वर्ष?
3 वर्ष झालं मी बैल घेतला.
3 वर्ष.
3 वर्ष झालं.
आधी याच्या अगोदर मैदान कुठलं होतं?
त्याच्या अगोदरचं नाही, आम्ही या क्षेत्रात नवीनच होतो. 3 वर्ष झालं बैल घेतल्यापासून आम्ही या क्षेत्रात आलो.
हां. आता हा नंबर कितवा आहे?
तो पहिला झाला आजच्या मैदानचा
किती सेकंड मारला?
10.28, 28 सेकंद.
10.28. पहिले तीन कुठले कुठले होते?
पहिले
पहिले 3 सेकंड आता किती होते? किती सेकंड मध्ये?
म्हणजे पहिला 10:28ला झाला, दुसरा 10:34ला झाला आणि तिसरा 10:38ला झाला.
10 पॉईंट. हां हां. 10 38. तुमचं गाव कुठलं?
माझं राधानगरी पनोरी. किती काय नाही, आजचं मैदान झालं व्यवस्थित, काय विषय नाही. मैदान रितसर झालं आणि मैदानाबद्दल आम्हाला तरी काय आक्षेप नाही आहे.
हां
म्हणजे असं नाही की बाबा माझा पहिला नंबर आला असं म्हणून नाही, कारण आम्ही पण लेटनं झोपले, लेटनं हे केलं, कारण आम्ही प्रत्येक वेळेला ज्यावेळी लेटनं झोपतोय.
हां.
असं नाही की बाबा पहिल्यांदा 2 नंबर 3 नंबर असं काय झोपत नाही, लेटनं झोपतोय आपण. त्यातनं काय होईल ते होईल. कारण मागल्या वेळी आमचा दुसरा नंबर झाला, यावेळी पहिला नंबर झाला.
तुमचं गाव कुठलं?
माझं गाव आडोली, तालुका राधानगरी.
हां, आज तुम्हाला पहिला नंबर भेटलेला आहे, तुम्हाला कसं वाटत आहे?
आज पहिला नंबर भेटला म्हणजे मी तर गुट्टेकरी आहे.
हां.
आज पनोरी शंकर आणि आमचे मामा दाभिलचे त्यांचा शंकरच, दोन्ही शंकरने मिळून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
त्याचबरोबर आजची ही स्पर्धा चांगल्या पद्धतीनं झाली आणि बैल पळवल्यानंतर आज मला उत्कृष्ट गुट्टापट्टूचा मानसुद्धा आज ही मैदानावर मिळाला.
हम्म, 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 हम्म,
परवा जे मोरस्करवाडी मैदान झालं त्या ठिकाणी पण उत्कृष्ट गुट्टापट्टूचा बहुमान मला मिळाला होता.
हम्म, हम्म,
आणि चिखलगुट्टा स्पर्धा म्हटलं तर आम्ही थांबूच शकत नाही अशी म्हणजे, आणि यावंच लागतंय.
हम्म, हम्म,
मी आता सांगावमध्ये ज्यावेळी मैदान झालं त्यावेळी माझा हात फ्रॅक्चर होता.
हम्म, हम्म,
8 दिवस ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा मी प्लास्टर घालून सुद्धा बैलं पळवली आणि त्या ठिकाणी पण मी उत्कृष्ट गुट्टापट्टूचा बहुमान मिळवला.
हम्म,
म्हणजे चिखलगुट्ट्याचं आणि आमचं जे नाळ जुळलेले आहे सुरुवातीपासून आपल्या घरी हा छंद असल्यामुळं चिखलगुट्टा म्हटलं तर जरी आजारी असलं तरी बैल पळवल्यानंतर आजार सुद्धा दूर होऊन जातोय, एवढं ते ताकदीनं नातं जुळलेलं आहे.
हम्म, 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 हम्म. येणारच. याच्या अगोदर कुठं तुमचं गाव कुठलं म्हणला?
माझं गाव आडोली.
आडोली.
आणि आता आपल्या आजऱ्याचे रविदादा पारपोलकर यांनी बैलांच्या स्पर्धा घेऊन बैलगाडा मालकांना चांगल्या पद्धतीनं हाताळण्याचं आणि त्यांना चान्स देण्याचं काम केलेलं आहे.
हम्म, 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 हम्म,
त्याबद्दल रविदादांचं पण मी मनापासून आभार मानतो आणि आजरा तालुक्यातील सर्व मालक लोकांचं आभार मानतो.
हम्म, हम्म. मैदान कसं झालं तुमचं? सेकंडमध्ये किती सेकंडमध्ये तुमचा नंबर मारला तुम्ही?
आज मी पहिला नंबर हा 10 सेकंद 28 पॉईंटमध्ये मारला.
हम्म,
दुसरा नंबर 10:34 आमचे मित्र भरत तेजम यांनी माझ्या आवडता बैल लक्षा आणि राजा ही जोडी मी नेहमी पळवत असतोय.
10:34. हम्म. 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 हम्म.
आज भरतदादांनी ट्राय केला आणि आज दुसरा नंबर त्यांनी केला.
हम्म.
परत परश्या आणि सोन्या तिसऱ्या क्रमांकावर विराजमान झालेत.
हम्म. बरोबर बरोबर. कसं वाटलं नंबर भेटल्यानंतर?
नंबर हे म्हणजे गुट्टेकरी असल्यामुळे प्रत्येक मैदानावर नंबर हे येतच असतात.
हम्म.
प्रत्येक वेळी जोडी वेगळी असते, मालक वेगळे असतात, असा विषय असतो.
हम्म. हां. जोडी मालक प्रत्येक वेळा वेगवेगळा असते.
वेगवेगळा असतोय. आज या मैदानावर कुणाचा पहिला येतोय, कुणाचा दुसरा येतोय, तर उद्या मैदानाला म्हणजे प्रत्येक बैल जोडीत ही एक नंबरची क्षमता आहे.
हम्म.
फक्त आपलं टायमिंग सोडण्याचं किंवा झेंड्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये एक सेकंदमध्ये म्हणजे एक नंबर हा किती पॉईंटमध्ये असतो, 2 किंवा 4 पॉईंटमध्ये.
हम्म. हम्म.
एक सेकंदमध्ये 100 पॉईंट असतात आणि त्या 4 पॉईंटमध्ये नंबर म्हटलं तर सगळी बैल पळणारी आहेत ही एक नंबरसाठीच पळत आहेत. फक्त त्यांचं मॅनेजमेंट जे आपण जे पळवतोय सोडणाऱ्यांचं आणि गुट्टेकऱ्याचं परत बैलांचं ज्यावेळी कॉम्बिनेशन एकत्र म्हणजे ओके होणार त्यावेळेस तो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरणार आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे बैल बैल प्रत्येकाचा एक वेगवेगळा बैल इथं आणून मग तुम्ही हे करून करताय.
प्रत्येक वेळी वेगवेगळी जोडी असते, मालकांच्या म्हणण्यावर राहते, ते काही गुट्टेकऱ्यांच्या म्हणण्यावर नसते.
हां. तुमचा फक्त एकच बैल तुम्ही तिकडं आणता.
आम्ही फक्त असं करतोय की आपण फक्त कुणाचीही जोडी असू देत, आपली स्वतःची जोडी आहे असं समजून ती जोडी पळवायची.
हां. हम्म. हम्म.
धन्यवाद, आभारी.
चालेल.
ओके.